ALFAAZ TIMES एक नवी सोचमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आलो आहोत बेलापूरमधील शहाबाज गावामध्ये, जे सेक्टर 19 आणि 20 मध्ये आहे. आज या ठिकाणी सकाळी 4 वाजून 10 मिनिटांनी या ठिकाणी एक इमारत कोसळलेली आहे. या ठिकाणी जवळपास 3 जणांचा मृत्यू झालेला आहे, 2 जण अत्यवस्थ आहेत. अत्यवस्थ रुग्णांना वाशी महानगरपालिका या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. या ठिकाणी रुग्णवाहिका बघाल तर आपल्या महानगरपालिकेची रुग्णवाहिका, पोलीस प्रशासन आणि संबंधित विभागाचे सर्व अधिकारी या ठिकाणी अतिशय शर्तीचे प्रयत्न करत आहेत. मात्र या ठिकाणी एक गोष्ट निदर्शनास आली, भारताचा विकास करणारी ग्रुप 108 रुग्णवाहिका मात्र या ठिकाणी अनुपस्थित राहिली. असो, आपल्याला असं वाटतं की या रुग्णवाहिका कुठे ना कुठेतरी व्यस्त असतील. धन्यवाद.
प्रश्न निर्माण होत आहे.
धोकादायक इमारती घोषित केल्यानंतर, नोटीस लावल्यानंतर सुद्धा लोक जात नाही. मग शेवटी पाणी आणि लाईट कापावी लागते. त्याच्यानंतर सुद्धा काही लोक तसेच राहतात. ही इमारत सुद्धा धोकादायक होती, नोटीस दिलेल्या होत्या. आता आपण पाहिलंच असेल की इथे किती मोठ्या प्रमाणात अनधिकृत सिडकोच्या प्लॉटवर बांधकाम चाललेलं आहे. सिडकोचं सुद्धा लक्ष नाही. इथं कुठलंच काम एका रात्रीत होत नाही, सगळं संगनमताने काम होत आहे. त्यामुळे मी आज सगळ्या प्रशासनाला तारेवर धरून ताबडतोब नव्या मुंबईमध्ये जिथे जिथे अनधिकृत बांधकाम चालू आहे त्याची ताबडतोब चौकशी केली जावी.
ताई, हिंदी. ताई, आज दुर्घटना.
आपलं घर आहे, आपण उद्या खाली करू, परवा खाली करू, पर्यायी जागा देऊ, अशा गोष्टीची वाट न बघता असे स्ट्रक्चर लवकरात लवकर खाली केले तर अशा प्रकारच्या दुर्घटना आपण टाळू शकतो.
तर आपण पाहतो की नवी मुंबईमध्ये इमारत पुन्हा एकदा
ठीक आहे. बाकी संपूर्ण पूर्ण देशामध्ये आणि प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये अशा घटना घडत असतात. परंतु ज्यावेळेस एखादं स्ट्रक्चर धोकादायक डिक्लेअर केलं जातं, मग ते कोणतंही स्ट्रक्चर असो, ते स्ट्रक्चर लगेच व्हॅकंट केलं पाहिजे. मग प्रशासन असेल, त्याचबरोबर नागरिक असतील तिथे राहणारे, त्यांनी आपल्या जीवाचा, आपल्या परिवारजनांचा विचार केला पाहिजे. आणि आता तर एक नव्यानं नियमावली निर्माण करणं गरजेचं आहे. जर गावठाण किंवा सिडको निर्मित किंवा कोणतंही स्ट्रक्चर जे धोकादायक आहे, जो स्ट्रक्चर पडल्यामुळे जीवितहानी होऊ शकते, अशा ठिकाणचे स्ट्रक्चर्स लगेच त्या ठिकाणी निष्कासित करणं किंबहुना त्या नागरिकांना शिफ्ट करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
ते फोन लावले नाही सर, लाव ना कोणाला? नाही नाही, यांचे फोन लोकेशन घेतले कोणाचे, एकाचं लोकेशन आलंय, ते चेक करायला पाठवले. असं बोलताय.
आणि त्याकरता
गया क्या उधर?